ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः. शेंदूर लाल चढाव आच्छादन गजमुख. म्हणजे गणपती बाप्पांचं सर्व गणपतीचे मंदिर जर बघितले तर शेंदुराने लाल आहेत. नेमकं हे काय, नेमकं याच्या पाठीमागची कोणती पौराणिक कथा आहे ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर ब्रह्मा आणि सरस्वती माता यांच्या पोटी जन्माला आलेला एक सिंदूर, म्हणजे नंतर दैत्य झाला तो, परंतु अगोदर एक जसं जर बघितलं ब्रह्मा आणि सरस्वती हे देवकुळातले म्हटल्यानंतर मुलगा देखील देवकुळातलाच, मग दैत्य झाला कसा? त्याला महत्वाकांक्षाचा रोग जडला. संपूर्ण इंद्र आणि संपूर्ण देवदेवता नव्हे, ब्रह्मा विष्णू महेश सर्व देवतांच्या वरती त्याला मात्र अधिष्ठान पाहिजे होतं. घनघोर तपश्चर्या केली सिंदरासुराने आणि मग मात्र ब्रह्मदेव मात्र प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तर पिताच होते आणि बोलले, माग वत्सा, तुला नेमका कोणता वर पाहिजे? आणि मग त्यावेळेस बोलले, सिंदरासूर बोलला, मला असा वर द्या की त्यापासून कोणीच वाचू शकणार नाही. साक्षात तुम्हाला देखील मी मिठी मारली का तुम्ही देखील भस्म होता, अशा पद्धतीचा मात्र मला वर द्या. आणि अखेर मात्र पुत्र प्रेमापोटी म्हणा किंवा तपश्चर्या केल्यामुळं म्हणा, ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिलं सिंदरासुराला. आणि मग मात्र पहिला सिंदूरच नाव होतं त्याचं, परंतु ज्यावेळेस ब्रह्मदेवाने मात्र त्यांना हे वर दिला आणि मग मात्र सिंदरासूर महत्वाकांक्षी वाढू लागली. प्रत्येक देवताकडे मात्र धावू लागला. इंद्राने देखील त्याचं पद सोडलं. सर्व देवदेवता भयभीत झाले. आणि मग मात्र शिवशंकराला प्रश्न पडला, याला मात्र रोखायचं कसं? आणि एकच पर्याय होता, याच्या हातून मरण फक्त एकाच हातात पकडून होणार होतं, ते म्हणजे गणपती बाप्पा. बुद्धीचं दैवत म्हणजे श्री गणपती बाप्पा, कारण तेच मात्र काहीतरी योजना आखू शकत होते. आणि अखेर त्याला देखील माहीत होतं सिंदरासुराला का एकच मात्राला आपल्याला हरू शकतो, ते म्हणजे गणपती बाप्पा. आणि अखेर एक दिवस गाठ पडलीच गणपती बाप्पा, कारण सर्व देवदेवता भयभीत झाली आणि सर्वजण मात्र गणपती बाप्पांना शरण गेले. मग गणपती बाप्पा देखील मात्र सर्व देवतांचं म्हणणं ऐकलं आणि सिंदुरासुरासंग घनघोर युद्ध प्रारंभ झालं. आणि घनघोर युद्धामधून सिंदुरासूर पळून जाऊन आपले वडील आणि माता ब्रह्मदेव आणि सरस्वती मातेकडे गेला. त्यांच्यापुढे उभे राहिला, दया याचना करू लागला, माते मला वाचव. परंतु ब्रह्मदेव बोलले, मी तुला वर दिले, सर्व काय दिलं, परंतु त्याचा गैरवापर करून तू दैवलोक सोडून असुर झालास. आता त्याला मी काय करू शकतो? पण त्यावेळेस तो बोलला, मला फक्त एकदा वाचवा. मग गणपतीला सरस्वती माते सांगितलं, एकदा सोडून दे रे बाबा. गणपती बाप्पाने ऐकलं, परंतु लांब गेली नाही जास्त. आणि अखेर सिंदुरासुराने आपला पवित्रा दाखवला आणि मग पुन्हा मोठमोठ्याने हसू लागला, म्हणे फसवलं का नाही माता पित्यांना तुम्हाला, आता मीच तुम्हाला दोघांना भस्म करून टाकीतो. आणि मग सरस्वती माता बोलली, तुझ्यासारखा पुत्र आम्हाला जन्मास आला हे आमचं दुर्भाग्य. आणि अखेर जसा सिंदुरासुर पुढे चालला ब्रह्मदेवाजवळ, मग गणपती बाप्पा आले. मग सिंदुरासूर, मी तुला सोडलं ही माझी चूक झाली, पण आता मात्र मी तुला सोडणार नाही. माताईच्या डोळ्यात तो पाणी आणलंस. आणि अखेर सिंदुरासूर पुन्हा गणपती रायावरती धावून गेला. आणि सिंदुरासुराला वाटलं, आता गणपती बाप्पाला मी मात्र मारल्याशिवाय राहणार नाही. अखेर गणपती बाप्पाला सिंदुरासुराने पकडलं आणि मिठी मारली. परंतु मिठी मारल्यानंतर सिंदुरासूर आपली पकड आवळीत होता, परंतु गणपती बाप्पाने इतकं आवाढव्य रूप धारण केलं. तसा सिंदुरासूर देखील मात्र त्याचं रूप वाढत होता, परंतु गणपती बाप्पा त्याच्या दुप्पट वेगाने मात्र आपलं शरीर वाढीत होता. आणि तिथंच मात्र सिंदुरासुराचा शरीराचा स्फोट झाला आणि संपूर्ण गणपती बाप्पांचं शरीर सिंदुराने म्हणजे रक्ताने न्हावून निघालं. आणि गणपती बाप्पाचं जे पहिलं मूळ शरीर होतं त्यानंतर मात्र त्या सिंदुरासूर होता त्याच्या रक्ताने संपूर्ण न्हावून निघालं आणि गणपती बाप्पा पूर्ण लाले लाल दिसू लागले. तेव्हापासून गणपती बाप्पा मात्र सिंदुरासूर मात्र या नावाने मात्र प्रख्यात झाले. तेव्हापासून गणपती बाप्पांनी सिंदुरासुराला मोक्ष प्राप्ती दिली आणि संपूर्ण शरीर मात्र शेंदुराने मात्र म्हणवलं. तेव्हापासून गणपती बाप्पांना शेंदूर लाल चढाव गजमुख को हे मात्र नामनिधान मात्र लागलं गेलं. म्हणजे त्या दैत्याचा वध केलाच, त्या दैत्याला मोक्षप्राप्ती झाली आणि त्या दैत्याचं मात्र खऱ्या अर्थाने कायमचं नाव राहण्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचं मात्र संपूर्ण शरीर मात्र लाल केलं आणि तेव्हापासून शेंदूर लाल चढाव ही आख्यायिका रूढ झाली. अशी होती शेंदूर लाल चढाव. गणपती बाप्पा, गणपती बाप्पांना शेंदूर का चढवतात हे मात्र त्याचं हे संपूर्ण एक कथा भाग आहे. जय श्री गणपती बाप्पा. ओम नमः शिवाय.